राजीनामा घेतला गेला, मात्र गिरीश भाऊंचा सुद्धा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. SIT चौकशी करा.
नाही, सर्वप्रथम गोष्ट अशी की खडसेंचा राजीनामा काही दाऊदचा आरोप झाला म्हणून घेतला गेलेला नाही आहे. त्यांनी ज्या चोऱ्या केल्या, त्यांनी जे पराक्रम केले पार्टीत राहून, आर्थिक घोटाळे केले, त्यामुळे त्यांना पार्टीने हाकलून दिलेलं होतं, पक्षातून काढून टाकलेलं होतं. उगाच काहीतरी मला दाऊदमुळे काढलं असं समजण्याचं कारण नाही. आणि दुसरा विषय असा आहे, ते कुठंतरी 9-10 वर्षापूर्वीचा कुंभमेळ्याच्या वेळचा फोटो लग्नातला एका त्या ठिकाणी दाखवत आहेत. नाशिकचे मोठे धर्मगुरू होते, मुस्लिम समाजाचा कुंभमेळ्यामध्ये खूप मोठा सहभाग होता, त्यांच्या घरी लग्न होतं, त्यांनी सगळ्यांना आम्हाला सगळे लोकप्रतिनिधी होतो आम्ही, सगळे आमदार खासदार मी सगळे त्या ठिकाणी होतो गेलेलो. त्यावेळचा ते फोटो त्या ठिकाणी दाखवत आहेत कुठला तरी. पण मला असं वाटतं की खडसे आता खूप फ्रस्ट्रेट झालेले आहेत. त्यांची तब्येत, त्याच्यातल्या त्यात त्यांना खरं म्हणजे इन्कम टॅक्सचा भोसरी MIDC प्रकरणामध्ये 27-28 कोटी रुपयाचा दंड त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीच्या अटॅच झालेल्या आहेत. आता स्वतः 84 एकर जमिनीतला सगळा मुरुम त्याने विकून टाकला, SIT नेमली गेली, 137 कोटी रुपये दंड त्यांना त्याच्यामध्ये झाला. आणि आता त्यांची परिस्थिती आता इतकी केविलवाणी झालेली आहे आणि त्याच्यामुळे ते फर्स्ट एडमध्ये गेलेले आहेत. त्यांना कळत नाही काय बोलावं काय बोलू नये आणि म्हणून ते वाटेल तसे आरोप करतायत, बेछूट आरोप करतायत. पण ही गोष्ट नक्की आहे की त्यांच्यावर असलेले सगळे जे आर्थिक बोजा, ताण त्यांच्यावर जो पडलेला आहे, कारण आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, बघितलं आहे, 137 कोटी रुपयाचा दंड त्यांना रॉयल्टी चोरीमध्ये झालेला आहे.